नमस्कार, मी तुमचा कृषी मित्र सूरज उगले. आज असा टॉपिक घेऊन आलो आहे की बऱ्याच ठिकाणी मका पिकामध्ये तणनाशक फवारण्याची प्रोसेस चालू आहे. बरेच शेतकरी फवारत आहे. त्यांना मेजरली प्रॉब्लेम येतो आहे की वावरत असलेल्या चिटका आणि लावाळी चिकाळी मेजरली जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण एक 4 ते 5 शेतकऱ्यांना एक गॅरंटेड औषध दिलं होतं, मॅनकाइंड कंपनीचं मायझर. तर रिपोर्ट इतके सुंदर आलेत की शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमचा चिटका पण गेला आणि आमची चिकाळी पण खूप चांगल्या प्रकारे रिपोर्ट आले. तर याची प्रोसेस अशी आहे मिक्स करण्याची. याच्यामध्ये 30 मिली, एका एकरासाठी 30 मिली प्रमाण आहे याचं. ही छोटी बॉटल अगोदर 200 लिटर पाण्यामध्ये 200 लिटर पाण्याची टाकी भरून घ्यायची. त्याच्यातून एक बाटलीभर पाणी बाहेर काढायचं, त्यात ही बाटली टाकायची छोटी बॉटल. हे टाकल्यानंतर ते पाणी चांगलं हलवून घ्यायचं, ते परत त्या टाकीमध्ये टाकायचं. 2 नंबरला हे Atrazin पुडा आहे, हां 500 ग्रॅमचा. परत त्याच टाकीतून एक बादलीभर पाणी काढायचं, त्याच्यामध्ये हा पुडा टाकायचा आणि मिक्स करून परत त्या टाकीमध्ये टाकून द्यायचं. यात जो तिसरी बॉटल निघते ही मोठी, ही तुम्हाला डायरेक्ट पंपात टाकायची. पंपात टाकताना पण चाळणी काढून टाकायची. पंपाला 30 मिली घ्यायचं आहे. तसं 200 लिटरच्या प्रमाणे रिपोर्ट खूप सुंदर आले. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्यावर चिकटाचा मेजर प्रॉब्लेम होता आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. आणि याच्या अगोदर ज्या शेतात फवारणी केली आहे तुम्हाला पण माहिती आहे, गेल्या एक 7 ते 8 दिवसापासून कंटिन्यू ढगाळ वातावरण आहे. त्या ढगाळ वातावरण सुद्धा या मायझरचे मका तणनाशकाचे खूप सुंदर रिपोर्ट आले. आणि महत्त्वाचं सर्वात किफायतशीर आहे. 1000-1100 रुपयाच्या पुढचं तणनाशक घेण्यापेक्षा किफायतशीर तणनाशक वापरा. एकरी प्रमाण 30 मिली, बिघ्याला 15 मिली आणि जेन्युइन रिपोर्ट. आणि मॅनकाइंड आहे, MNC group आहे, फार्ममधला सर्वात बिगेस्ट ग्रुप आहे आणि रिपोर्ट जेन्युइन आहे महत्त्वाचा. तर मका आणि दुसरं महत्त्वाचं, याच्यामध्ये तुम्ही प्रोक्लेम घेऊ शकता. 100 ग्रॅम टाकीला 150 पण घेतात काही लोक, काही ठिकाणी 200 पण घेतात. आणि अजून दुसरं ऑब्झर्वेशन असं झालं की बऱ्याच मकामध्ये लवळीचा प्रादुर्भाव जास्त आहे, लवळी जास्त वाढली. तर लवळीसाठी काय करायचं आहे, टिंजर सेपरेट मारून घ्यायचं आणि 5 ते 6 दिवसांनी प्रोक्लेम आणि याच कंपनीचं हे येतं लवाळीचं हर्बिसाईड हॅलो स्विच. तर हॅलो स्विच घ्यायचं 36 ग्रॅम एका टाकीला, पण टाकी भरताना 150 लिटर पाणी करायचं, फक्त 150 लिटरच पाणी करायचं. त्याच्यामध्ये मग तुम्ही प्रोक्लेम घेऊ शकता. मग तुम्ही 2 डिवायडेशन करून घ्या, अगोदर टिंजर मारून घ्या आणि 10 दिवसांनी किंवा 6 दिवसांनी तुम्ही लवळ्यासाठी तो स्प्रे घ्या. ठीक आहे, एवढाच विषय होता. आणि मका पिकाबद्दल ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही फोन करून किंवा व्हॉट्सअपवर विचारू शकता. त्याच्यानंतर कोई फ्लॉवरमध्ये आपलं रेग्युलर काम चालूच आहे, त्याबद्दलही व्हॉट्सअप किंवा कॉल करून विचारू शकता. व्हॉट्सअपचा नंबर आहे 7588040690 आणि कॉलिंगचा नंबर आहे 8668282181.